आज आपण आहे ना अतिशय छान अशी दिवाळीतली स्पेशल अशी एक रेसिपी बघतोय की ही ना प्रत्येकजण आवडीने बनवतात. वर्षभर बनवूया अगर ना बनवू, पण दिवाळीत आहे ना आपण लक्ष्मीपूजनसाठी किंवा धनत्रयोदशीसाठी नैवेद्यासाठी आहे ना ही हा वस्तू आपण हमखास पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे अनारसे. करायला एकदम सोपं आहे. तुम्हाला एकदा का याचं परफेक्ट असं माप माहीत झालं ना तर तुम्ही अगदी सहज हे बनवू शकतात. परंतु काहींना ना अतिशय असं बिघडणारी हे पदार्थ वाटतो. तर बघू शकता पर्यंत जाळी असलेले एकदम वरून पण एकदम जाळीदार असे आणि तेल जास्त नसलेले असे अनारसे मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर बघू शकता किती छान अनारसे झाले. तर चला हे अनारसे मी कसे बनवले ते तुम्हाला दाखवते. तर या अनारसे बनवण्यासाठी ना मी हा एक ग्लास तांदूळ घेतलाय. तुम्हाला जर अजून कमी प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही कमी बारकं भांडं घ्या, मोठं बनवायचं असेल तर समोसे मोठं एखादं भांडं घ्यायचं आणि त्यांनी तांदूळ मोजून घ्यायचे. तर ज्या प्रमाणात तुम्हाला तांद अनारसे बनवायचेत ना कमी जास्त, तसं तुम्ही तांदूळ कमी जास्त घ्या. मी एक ग्लासने एवढे तांदूळ घेतले. तर हा आहे ना आपला रेशनचा तांदूळ आहे, जुना तांदूळ आपल्याला अनारशासाठी शक्यतो वापरायचा. नवीन तांदूळ किंवा ज्याचा भात चिकट होतो ना तो तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाहीये. तर शक्यतो तुम्ही रेशनचाच तांदूळ वापरा, म्हणजे अनारसे अजिबात बिघडत नाही. तर हा तांदूळ आहे ना मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि तांदूळ बुडून एवढं पाणी वरपर्यंत राहील ना असं मी तांदळामध्ये पाणी ओतलंय. तर आपल्याला हा अनारशाचा तांदूळ आहे ना पूर्ण तीन दिवस भिजवून घ्यायचा आहे. तर मी आज पहिला दिवस हा तांदूळ स्वच्छ धुतलाय, त्यातलं सगळं असं पांढरट पाणी काढून टाकलं आणि स्वच्छ पाणी असं येईपर्यंत ना तांदूळ चांगला धुवून घेतलाय. बघू शकता एवढा तांदूळ मी असा डब्यामध्ये झाकून आता एक हा पहिला दिवस झाला. असे मी तीन दिवस हा तांदूळ भिजवून घेतलाय. रोज त्यातलं पाणी बदलायचं. तुम्ही जर सोमवारी तांदूळ भिजवला तर मंगळवार, बुधवार असं दोन दिवस त्यातलं पाणी बदलून आहे ना असं तांदूळ धुवून घ्यायचा. हा चौथा दिवस होता. बघू शकता तांदूळ आपला चांगला भिजलाय. आता मी यातलं पाणी काढून घेणार आहे आणि हा तांदूळ धुवून घेणार आहे. तर तीन दिवस भिजवायचा आणि चौथ्या दिवशी आपल्याला आहे ना तांदूळ असा नितळायला ठेवायचा. बघू शकता तांदळाचा चांगला भुगा होतोय, हातावर केला तर असा भुगा होईपर्यंत तुम्ही तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. तुमचा जर तीन दिवसात तांदूळ चांगला भिजला नाही तर अजून एक दिवस एक्स्ट्रा ठेवला तरी पण चालतो. आता तांदूळ पाण्यातून काढून मी चाळणीवरती दहा मिनिटं नितळायला ठेवून दिलाय. त्यातलं चांगलं पाणी मी सगळं निथळून घेतले आणि आता हा तांदूळ आपल्याला थोडासा सुकवून घ्यायचा आहे. तर एक कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती हा तांदूळ आपल्याला सुकायला घालायचा आहे. तर अनारशासाठी ना आपल्याला ह्या स्टेप फॉलो कराव्याच लागतात, त्यामुळे अनारसे पण खूप छान होतात. तर कॉटनच्या कापडावरती ना मी असा पातळ असा तांदूळ चांगला सुकायला घातलेला आहे. हा तांदूळ आपल्याला घरामध्ये सुकवून घ्यायचा आहे, उन्हात घालायचा नाहीये. आणि जास्तीत जास्त एक ते दीड तास हा तांदूळ सुकवून घ्यायचा. आपल्याला एकदम पण मोकळा असा कोरडा तांदूळ करायचा नाहीये, जरासा त्याला गारपणा राहिला पाहिजे, ओलसर असा. एक तास मी हा तांदूळ चांगला सुकवला आणि बघू शकता हाताला असा चिकटकत नव्हता हा तांदूळ, इथपर्यंत मी सुकून घेतला आणि बघू शकता आता तुम्ही कापडावर पण असं गोळा केला ना तर कापडाला पण खाली चिटकत नाहीये. म्हणजे आपला तांदूळ आपल्याला पाहिजे तसा असा सुकून निघाला, एकदा पण असा कोरडा बनवलेला नाहीये, थोडंसं ओलसरपणा त्याला आहे. एक तास मी असा हवेला सुकून घेतलेला आहे फक्त. तर बघू शकता आता तांदूळ मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे. थोडा तांदूळ घेऊन होईन तेवढा बारीक पीठ मी मिक्सरला करून घेतले आणि चाळणीने आपलं जी मैद्याची चाळणी किंवा गव्हाचं पीठ चाळण्याची चाळणी असते ना त्यांनी पीठ चाळून घ्यायचे. वरती राहिलेला तांदूळ मिक्सरच्या भांड्यात पुन्हा टाकायचा आणि आणि राहिलेला तांदूळ आता आपण याच्यामध्ये टाकायचे. आपलं जे वरचं मोठं पीठ राहिलं होतं ना ते टाकून घेतले, राहिलेला तांदूळ याच्यामध्ये बारीक करून अशा प्रकारे मी सगळा तांदूळ बारीक घेतला करून घेतला आणि चाळणीने चाळून घेतला. बघू शकता एकसारखं बारीक असं पीठ आपल्याला इथं मिळालेलं आहे. आता आपण काय करायचंय, हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचे म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण ठरवता येईल. तर आपलं आपण जेवढा तांदूळ घेतला होता त्या प्रमाणात गुळ न घालताना आपण हे पीठ मोजून घ्यायचे. बघू शकता मी हे पीठ आता मोजून घेते. दोन ग्लास हे पीठ भरलेलं आहे आपलं. मग आता आपल्याला गुळ इथं गुळाचं जर प्रमाण योग्य असेल ना तर आपले अनारसे चांगले होतात. तर दोन पीठ दोन ग्लास आहे ना हे पीठ भरलेलं आहे. मी दाबून वगैरे भरलं नव्हतं, सरळ हाताने टाकलेलं होतं सुळसुळीत. तर गुळ मी बारीक असा चिरून घेतलाय. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही खिसून घेऊ शकता. आपला जो रेग्युलरचा गुळ आहे ना तोच मी इथे वापरलेला आहे. आणि दोन ग्लासासाठी आहे ना मी बघू शकता आता असा दाबून भरत नाही, असा मोकळा सुळसुळीत असा गुळ टाकते हाताने. आणि हा आता आपल्याला असा एक ग्लास मी गच्च भरून घेणार नाहीये. बघू शकता तुम्ही असा एक ग्लासला कमी असा मी गुळ घेतलेला आहे. म्हणजे दोन ग्लासासाठी आहे ना मी एक ग्लास पण गुळ घेतला नाही. थोडासा असा दाबला ना तर आपण एक ग्लासाला कमी असा गुळ घेतलेला आहे. म्हणजे थोडा दाबला तर पाऊण ग्लास असा गुळ होईल. मी इथं ना एक ग्लासला थोडासा असा कमी गच्च ग्लास भरून गुळ घेतलेला नाहीये. म्हणजे दोन ग्लाससाठी आहे ना असा पाऊण ग्लास मी गुळ घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता पिठामध्ये मी काय करणार आहे, थोडासा गुळ मिक्स करून आहे ना मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला फिरवताना फक्त एकदाच आपल्याला पल्स मोडवरती हे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना गुळाला जास्त उष्णता लागत नाही, म्हणजे आपले हे पीठ पातळ होत नाही. थोडंसं आपल्याला गुळ कसा थोडा खडे वगैरे राहिले ना तर ते पिठात पटकन मिक्स होत नाही ना, म्हणून मी असं हे मिक्सरला फिरवून घेतले. तुम्ही जर इथे गुळ खिसून घेतलेला असेल ना तर तुम्ही हाताने हे मिक्स केलं तरी पण चालेल, परंतु मी हा गुळ चिरून घेतला होता, त्यात बारीक तरी खडे असे गुळाचे राहतातच ना, म्हणून मी असं मिक्सरला फक्त एकदाच असं फिरून घेतले आणि गुळ त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता सगळं पीठ आणि गुळ मी मिक्स करून घेतलेला आहे.
इथे तुम्ही किसलेला गूळ वापरला तर डायरेक्ट पिठामध्ये हाताने मिक्स करा. हाताच्या उष्णतेने गूळ चांगला त्याच्यामध्ये मिक्स होतो. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचे. म्हणजे हे पीठ आपल्याला आता मुरण्यासाठी दोन दिवस तरी ठेवायचं आहे. तर मी असं सगळा प्रकार असं बघू शकता तुम्ही. आता आपला पहिल्याच दिवशी किती छान असा गोळा त्याचा तयार झाला आहे. त्याला असं थोडीशी उष्णता लागली ना गुळ असा पगळल्यासारखा होतो, त्यामुळे पीठ असं सहज मळलं जातं. तुम्ही जर जास्त कमी गूळ टाकला ना तरी हे पीठ खूप घट्ट होतं आणि जास्त गूळ टाकला तरी पातळ होतं. इथे तुम्ही जास्त गूळ पाऊण ग्लासाच्या वरती जास्त गूळ टाकू नका, तुमच्या अनारसे तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे गूळ तुम्ही असं योग्य प्रमाणातच टाका. तुम्ही ज्याने पीठ मोजून घेताना त्याच्या प्रमाणामध्येच गूळ टाका. दोन ग्लासासाठी निम्म निम्मा गूळ मी वापरलेला आहे. हवा असेल तर तुम्ही निम्मा वापरा, नाही तर माझ्यासारखा थोडासा कमी असा वापरला तरी पण चालेल. तर मी फक्त दोन दिवस हे पीठ मुरवण्यासाठी असं डब्यात भरून ठेवलं होतं. बघू शकता पीठ चांगलं मुरलंय आपलं. आणि आता मी दोन दिवसांनी याचे अनारसे करायला घेतलेत. थोडासा हाताला तेल लावून घेतले, असं त्याचा थोडासा छोटासा एक गोळा घेतलाय. आणि आता हे आपल्याला आहे ना अनारसे या खसखस खाली थोडी घेतली आणि याच्यावरती मी अशी थापून घेणार आहे. तुम हाताला थोडंसं असं तेल घ्यायचे बोटांना आणि असं आपल्या बोटांनी ना हे अनारसे असे थापून घ्यायचे. तर अगदी सहज असे अनारसे थापले जातात. हे बघू शकता एका बोटाने सुद्धा खसखशीवर असं फिरवत जायचं, परंतु याला खाली खसखस लावायची नाही तर अनारसे ना खाली चिटकून बसण्याची शक्यता असते. त्यामुळे खसखस भरपूर टाकायची आणि त्याच्यावरती अनारसे थापायचे. बघू शकता छान असे अनारसे थापले जात आहेत आपले. आता हे आपले तेलात विरघळतात की नाही हे बघूया. त्याला चांगली जाळी सुटतीये का नाही हे बघू. अगदी जाळीदार अनारसेसाठी मी परफेक्ट असं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आता आपण हे अनारसे कसे करतात ते बघूया. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता मी गॅस पण मीडियम केलेला आहे. तर बघू शकता आपलं हे पीठ चांगलं मुरलंय दोन दिवसात, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता मी हे अनारसे याच्यामध्ये टाकणार आहे. ज्या साईडला खाली खसखस आहे ना ती साईड आपण तेलात वरती करायची आणि हे प्लेन साईड जी आहे ना ती आपण तेलाच्या अशी खाली घालायची आहे. आता अनारसा आपल्याला उलटा वगैरे करायचा नाही, वरून झाऱ्याने याच्यावरती असं तेल जा पसरवत आपल्याला हा अनारसा तळून घ्यायचा आहे. गॅस इथे मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरती मी हा अनारसा असा तळून घेते. बघू शकता फक्त झाऱ्याने वरती आपल्याला तेल असं करायचं, त्याला आपोआप जाळी सुटते. तुमचं जर इथं गुळाचं प्रमाण बिघडलं असेल तर अनारसा तुमचा असा अख्खा तयार होणार नाही, इथे तेलात तो विरघळायला सुरुवात होतो. तर बघू शकता अनारसा आपला इथे विरघळत नाहीये, त्याला चांगली जाळी पडायला लागली. वरून आपण तेल असं पसरवतो त्यामुळे छान असे बुडबुडे येत आहेत वरती फोड आल्यासारखे आणि छान अशी त्याला जाळी पडतीये. तर बघू शकता किती छान अशी जाळी त्याला पडली आणि आपला अनारसा आता इथे सेट झाला. म्हणजे आपलं गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. आपले अनारसे बिघडलेले नाही, छान असे अनारसे आपले तयार झाले. तुम्हाला उलट करून दाखवते मी, फक्त एकदा खालून पण अनारसे छान झालेले आहेत. अनारसे असे उलटे न करता फक्त आपल्याला वरच्या साईडने तसं तळून घ्यायचे, जास्त डार्क करायचे नाही. गार झाल्यानंतर याला थोडासा कलर अजून डार्क येतो, त्यामुळे बघू शकता किती छान जाळीदार अनारसे आपले तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही पण अनारसे तयार करू शकता. तर मी अजून एक तुम्हाला आहे ना अनारसा करून दाखवणार आहे मी. तर बघू शकता एकदम जाळी पडलेली आहे आणि तेल पण यातलं सगळं असं नितळलेलं आहे. एकदम परफेक्ट असा आपला अनारसा तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला अशाच रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी घरातला तांदूळ आणि गूळ वापरून आपण हा अनारसा घरच्या घरी तयार केलेला आहे. तर अजून एक मी तुम्हाला अनारसा करून दाखवते. थोडंसं असं तेल लावायचं हाताला, थोडा आपल्याला जेवढा आकाराचा अनारसा लहान मोठा करायचा तेवढं पीठ घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावायचं, आपली ही खसखस खाली टाकायची आणि अनारसा त्याच्यावरती तेलाचं बोट घेऊन थापून घ्यायचा. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि या दिवाळीत घरच्या घरी अनारसे तयार करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता आज छान असा आपला हा अनारसा आता थापून घेत आहोत आपण. तर अगदी हा अजिबात न चिकटता येणार हा अनारसा थापला जातोय. तर मी तुम्हाला अशा छान छान रेसिपी दाखवत असते आपल्या चॅनलवरती. ना गौरी गणपतीच्या वेळेस पण अनेक फराळाच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. बालुशाहीची रेसिपी आहे, दही न वापरता घरच्या घरी कशी बालुशाही मी बनवली ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे साखरेच्या पाकातील शंकरपाळ्यांची रेसिपी आहे, बेसन लाडू आहे, असे अनेक रेसिपी मी या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या या चॅनलला नक्की लाईक करत जावा, शेअर करत जावा. आपला अनारसा पण आता इथे बघू शकता मी थापून तेलामध्ये टाकलाय. मीडियम गॅसवरती आपण याला चांगला तळून घेत आहोत. तेल आपल्याला इथे वरून असं पसरवतच अनारसा चांगला तळून घ्यायचा आहे. इथे अनारसा अजिबात उलटा करायचा नाहीये. तर बघू शकता छान असा अनारसा तळून जाळीदार असा अनारसा आपला ह्या तयार झालेला आहे. अजिबात कुठेही असा बिघडलेला नाहीये, म्हणजे गुळाचं प्रमाण इथे परफेक्ट झाले. तुम्हाला सांगितलेल्या टिप्सप्रमाणे तुम्ही अनारसे घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. अशी छान जाळीदार आणि कुरकुरीत असे अनारसे आपले तयार होतात. तर या दिवाळीला पण तुम्ही असे नक्की जाळीदार आणि कुरकुरीत अनारसे घरच्या घरी पीठ तयार करून अगदी पाच ते सहा दिवसामध्ये तयार होणारे हे अनारसे आहेत. दोनच दिवस मी पीठ मुरून घेतलं होतं, तरी पण किती छान अनारसे तयार तयार झाले. नक्की असं पीठ बनवा आणि नक्की ट्राय करून बघा. हे अनारसे बघा किती जाळीदार आहेत. Thank you.